धनुष्यबाण चिन्ह पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना मिळणार, जून जुलैपर्यंत महाराष्ट्राचं राजकारण बदलणार. प्रसिद्ध वकील असीम सरोदे यांनी नाशिक येथे आयोजित शिवसेनेच्या निर्धार शिबिरात केलेला हा दावा. खुद्द बड्या वकिलांनी हा दावा केल्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. महाराष्ट्रात पुन्हा एकदा राजकीय भूकंप होतो की काय या चर्चांना उधाण आलंय. शिंदे गटात एक प्रकारे खळबळ उडल्यासारखी ही परिस्थिती निर्माण झाली. असीम सरोदे यांच्या दाव्यानं शिंदेचा गेम होतोय की काय या चर्चांनाही जोर आलाय. पण खरंच धनुष्यबाण चिन्ह उद्धव ठाकरेंना मिळू शकतं का? कोर्टातील केस कुठवर आले आणि ठाकरेंना धनुष्यबाण चिन्ह मिळू शकतं अशी कारणं नेमकी आहेत तरी कोणती, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सगळ्यात आधी बघूयात असीम सरोदे नेमकं काय म्हणाले. तर असीम सरोदे यांनी आपल्या भाषणात ठाकरेंची कोर्टातील लढाई, सरन्यायाधीशांचं निरीक्षण आणि राज्यपालांची भूमिका यावर भाष्य केलं. तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी कशा प्रकारे चुकीचं काम केलं यावर सरोदे यांनी बोट ठेवलं. राज्यपाल हे इथल्या न्याय व्यवस्थेचे मार्गदर्शक असतात, त्यांनी राजकीय भूमिका घ्यायची नसते. कोणताही निर्णय घेत असताना जरी राज्यपालांवर वेळेचं बंधन नसलं तरी किमान तीन महिन्यात तो निर्णय द्यायचा असतो असं कोर्टानं म्हटलं असल्याचा दाखला सरोदे यांनी दिला. संविधानानुसार मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसारच राज्यपालांना काम करावं लागतं. पण तत्कालीन मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी बहुमतासाठी विधानसभेचं विशेष अधिवेशन घ्या असं काहीही सांगितलेलं नसताना राज्यपाल कोश्यारी यांनी विशेष अधिवेशन बोलवलं आणि बहुमत चाचणी घेतली. खरं तर त्यांना हा अधिकारच नव्हता, तरी त्यांनी बेकायदेशीरपणे हे काम केलं आणि सरकार पाडलं असा आरोप असीम सरोदे यांनी केला. यावेळी त्यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावरही निशाणा साधला. राहुल नार्वेकर यांनी त्यावेळी रिझनेबल टाइमचा काहीही अर्थ काढला आणि निर्णय पेंडिंग ठेवला. सुप्रीम कोर्टानं कान टोचल्यानंतर त्यांनी कारवाई सुरू केली. त्यामुळे ज्यांना ज्यांना विशेष अधिकार आहे त्या राजकीय पदांवरच्या सत्तेतील लोकांनी समजून घेतलं पाहिजे की तुम्ही संविधान विरोधी काम करताय. संविधानिक विषय असतात तेव्हा केस सोडवण्यासाठी विलंब करू नये असं सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं आहे. हा जो निर्णय झालाय त्याची अंमलबजावणी व्हायला लागली तर संविधानाची जाणीव असलेला, संविधानाचा वापर भल्यासाठी करायचा आहे याची जाणीव असणारा माणूस या नवीन निर्णयाची अंमलबजावणी करून सगळा निकाल उद्धव ठाकरेंच्या बाजूने देईल असा दावा वकील असीम सरोदे यांनी केला. जस्टिस गवई आता सरन्यायाधीश होत आहेत, त्यामुळं जून जुलैपर्यंत त्यांनी निर्णय दिला तर महाराष्ट्राचं राजकारण बदलून जाईल असं म्हणत असीम सरोदे यांनी विरोधकांच्या पोटात गोळा आणलाय. आता धनुष्यबाण चिन्ह पुन्हा एकदा ठाकरेंकडे येईल याची काही कारण आहेत ती समजून घेऊयात. तर यातलं पहिलं कारण येतं ते म्हणजे कायदेशीर लढाई आणि पक्षाची घटना.
uddhav thackeray हे शिवसेनेचे पक्षप्रमुख असल्याचा दावा करतात आणि पक्षाच्या घटनेनुसार त्यांच्यासोबत बहुसंख्य कार्यकारिणी आहे असं देखील दावे केले जातात. जर सर्वोच्च न्यायालयात त्यांचा हा दावा सिद्ध झाला तर पक्ष आणि चिन्हावर त्यांचा हक्क प्रस्थापित होऊ शकतो. अशा वेळी सर्वोच्च न्यायालयानं जर उद्धव ठाकरेंच्या गटाच्या बाजूने निर्णय दिला तर निवडणूक आयोगालाही आपली भूमिका बदलावी लागेल आणि उद्धव ठाकरेंना त्यांचं धनुष्यबाण चिन्ह द्यावं लागेल. सध्या काही प्रकरणं न्यायप्रविष्ट असल्यामुळं शेवटचा निर्णय कोर्टातूनच अपेक्षित आहे. धनुष्यबाण चिन्ह पुन्हा एकदा ठाकरेंकडे येऊ शकतं या चर्चांना बळ मिळण्याचं आणखीन एक महत्त्वाचं कारण म्हणजे भाजप आणि शिंदे यांची तुटलेली लिंक. मागच्या काही दिवसात भाजप आणि शिंदे गटात काही अलबेल नसल्याच्या चर्चा आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या महाराष्ट्र दौऱ्यावेळी शिंदेंनी फडणवीस आणि अजित पवारांची तक्रार अमित शहांकडे केली असल्याचंही बोललं गेलंय. अजितदादा आणि फडणवीस जाणून बुजून शिंदेंना साईडलाईन करत असल्याच्या चर्चाही माध्यमात झळकत असतात. त्यामुळं शिंदे महायुतीत नाराज असल्याचं बोललं जातंय. शिंदे गटातील याच अंतर्गत अस्थिरतेमुळे चिन्हांबाबत पुन्हा चर्चा होऊ शकते, पण याबाबत कोणतीही ठोस हालचाल सध्या तरी दिसत नाहीये. सध्याच्या परिस्थितीत धनुष्यबाण चिन्ह शिंदे गटाकडे आहे आणि ठाकरे गट मशाल चिन्हावर निवडणूक लढवत आहे. उद्धव ठाकरेंना पुन्हा धनुष्यबाण चिन्ह मिळण्याची कायदेशीर आणि राजकीय आव्हानांवर विजय मिळवणं गरजेचं आहे. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? वकील असीम सरोदे यांचा दावा तुम्हाला योग्य वाटतो का? राज्यपालांच्या चुकीच्या कामावर बोट ठेवून सर्वोच्च न्यायालय निकाल उद्धव ठाकरेंच्या बाजूने देईल का? आणि धनुष्यबाण चिन्ह पुन्हा एकदा ठाकरेंना मिळेल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.